हनुमानाची उपासना करा. लग्न जमत नसेल तर त्या व्यक्तीला वायव्य दिशेला उत्तरेला पाय करून झोपवा, म्हणजे लवकरात लवकर त्याची फलप्राप्ती होईल. आणि आता फक्त आपण फोनवरनं बोलतोय, वास्तू व्हिजिट केल्यानंतरनं प्रत्यक्ष त्यामध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत हे मी स्वतः येऊन तुम्हाला बघून सांगेन. तुम्ही वास्तू व्हिजिटसाठी नावनोंदणी करू शकता.
बरोबर. सर, आपण मागच्या एका भागात असंही बोललो होतो की ज्यावेळेला आपलं लॉकर असतं, जे आपण कपाट असतं, त्याच्यामध्ये अनेक जण बाकीच्याच जास्त गोष्टी ठेवल्या जातात आणि पैसे खरं तर ते जितके म्हणजे ठेवायला पाहिजे तर ते कुठेतरी आपण भलतीकडे ठेवतो आणि आपण लॉकरमध्ये भलत्याच गोष्टी ठेवतो.
हो, गोष्टी ठेवतात. हो, करेक्ट करेक्ट, बरोबर.
तर नेमकं काय प्रॉब्लेम होऊ शकतो ज्यावेळेला आपण लॉकरमध्ये इतर गोष्टी ठेवतो?
हो, तिजोरी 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 ज्याला म्हणतात, ती तिजोरी म्हणजे फक्त पैशानी दागिन्यांनी भरलेली असावी, त्यामध्ये इतर कुठल्याही गोष्टी नसाव्यात. तिजोरी म्हणजे तिजोरी. एक कपाटाचा छोटासा कप्पा, एखादा ब्रेड बॉक्स, प्लास्टिकचा बॉक्स देखील तुम्ही तिजोरी म्हणून ठेवू शकता, पण त्याच्यामध्ये निगेटिव्ह डॉक्युमेंट्स कुठले नको आहेत. कोर्टाचे आलेले कागदपत्र आहेत त्या तिजोरीत नको आहेत, बँकांच्या नोटीस आल्या आहेत तिजोरीत नको आहेत. एक सूत्र लक्षात घ्या, घरात तिजोरी आणि खिशात पैशाचं पाकिट नसेल तर तुमच्या घरात पैसे टिकणार नाहीत आणि पैसे येणार नाहीत. कारण पाण्याकडे पाणी, पैशाकडे पैसा ओढला जातो, पॉझिटिव्ह एनर्जीकडे पॉझिटिव्ह एनर्जी जाते. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला खिशात पैसेही ठेवायचे आहेत, पाकिटात पण पैसे ठेवायचे आहेत, तिजोरी आणि तिजोरीत पण पैसे ठेवायचे आहेत. घरामध्ये तिजोरी म्हणजे फक्त पैशांनी. घराच्या नैऋत्य दिशेमध्ये दक्षिण आणि पश्चिम दिशा यामध्ये तुम्ही तिजोरी ठेवू शकता. आणि ही तिजोरी जी आहे, ही तिजोरी तुम्ही सध्या बाजारात जी मिळते अशा पद्धतीने देखील तुम्ही नैऋत्य दिशेला उत्तरेला तोंड करणारी तिजोरी ठेवू शकता. आणि मगाशी मी तुम्हाला सांगितलं की तुमच्या खिशात पैसे पाहिजेत. आता हा एक सुंदर प्रयोग करायचा आहे. वास्तुदोषावरचे जे काही साधे सोपे उपाय आहेत त्यातला पहिला उपाय आजचा सांगतोय. तुम्हाला काय करायचंय, 10 रुपयाचे 5 कॉईन मिळवायचे, 10 रुपयाचे 5 कॉईन मिळवायचे, पिवळ्या रंगाच्या छोट्याशा कापडामध्ये गुंडाळून एक हळकुंड आणि एक छोटासा कापूर अशी पुडी करायची आणि उजव्या खिशामध्ये तुम्हाला ठेवायचे गुरुवारी सकाळी 7 ते 9 या वेळामध्ये. आणि ही जी तुम्हाला मी उपाय सांगतोय तो मनी अट्रॅक्शन म्हणजे लक्ष्मीकडे लक्ष्मी जाणे. आणि ही पुडी तुमच्या खिशात ठेवायची. आपल्याकडे खंडोबा मंदिर देवस्थानकडून भंडारा वगैरे येतो, त्या छोटीशी पिवळी पुडी असते, अशी छोटीशी कापडी पुडी करायची. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, 10 रुपयाचे 5 कॉईन, एक छोटंसं हळकुंड आणि 2 कापराच्या छोट्याशा वड्या एका पिवळ्या कापडात गुंडाळायच्यात आणि उजव्या खिशामध्ये गुरुवारी सकाळी 7 ते 9 या वेळामध्ये ठेवायचे आहेत. आणि मग तुम्ही श्रीमंतीकडे वाटचाल करायला सुरुवात कराल. तुमचा कॉन्फिडन्स वाढेल की माझ्याकडे पैसे आहेत. खिशात पैसे ठेवून चला, पैसे यायला सुरुवात होऊन जातील.
नक्कीच. खरं तर वास्तुदोषावर खूपच छान छान उपाय इथे आपल्याला सर देत आहेत. अजूनही उपाय आपल्याला जाणून घ्यायचे आहेत, मात्र इथे आपण घेतो एक छोटासा ब्रेक. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग.
ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्यासोबत आहेत वास्तुतज्ञ डॉक्टर मकरंद सरदेशमुख. आपल्यासाठी सांगलीहून प्रशांत कदम यांचा फोन आलाय. प्रशांत, तुमचा काय प्रश्न आहे?
हा, हॅलो हॅलो मॅडम.
नमस्कार.
हा, प्रथम माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबियाकडून मकरंद सर देशमुख यांना नमस्कार.
हं, हं.
नमस्कार.
हा सर, प्रथमतः तुम्ही आमच्या वास्तूला भेट दिल्याबद्दल पहिल्यांदा मी तुमचं स्वागत करतो सर. आभारी आहे तुमचा आम्ही.
Thank you.
आणि ज्या वेळेला सर तुम्ही आमच्या वास्तूमध्ये सर तुम्ही जेव्हा व्हिजिट केली होती तेव्हापासून आमच्या घरामध्ये एवढी भरभराट चालू आहे की मी सांगूही शकत नाही.
हं, हं.
ज्या वेळेला सर आमच्या वास्तूमध्ये व्हिजिटला आले होते त्यावेळेला सर आमच्या प्रत्येक घराच्या कानाकोपऱ्यातून फिरून प्रत्येक चांगल्या रीतीने निरीक्षण करून प्रत्येक भागामध्ये कुठे काय आहे सरांनी आम्हाला प्रत्येक दिशांची व प्रत्येक कोपऱ्यांची चांगल्या रीतीने मार्गदर्शन करून दिलेले आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि त्याचबरोबर प्रत्येक गोष्ट कुठं ठेवायची, नंतर आपले किचन कुठे असावे, बाथरूम कुठं असावे, नंतर जिना कुठं असावे, हे सर एकदम चांगल्या रीतीने मार्गदर्शन करतात.
हं, हं, हं.
आणि त्याचबरोबर माझी एक विनंती आहे की प्रत्येकाला की सरांच्याकडून वास्तू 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 विजिट करावी.
बरं. हं, हं. हं, हं.
घर बांधण्याच्या आधी किंवा घर म्हणजे बांधताना प्रत्येक व्यक्तीने सरांची वास्तू विजिट ही केली पाहिजे.
हं, हं.
त्याचबरोबर सर ज्या वेळेला आम्हाला वास्तू विजिट करत होते त्यावेळेला आम्ही आमचे घर हे आमच्या पूर्ण म्हणजे आमच्या इमारती आमच्या जागेमध्ये इमारत बांधली होती, पण सरांनी आम्हाला असं सांगितलं होतं की उत्तर साईडची जागा ही तुम्हाला पाहिजे आहे, कारण ती तुम्हाला लाभदायक असते.
हं, हं.
तर त्यावेळेला सरांनी आम्हाला असं सांगितलेलं होतं की उत्तर साईडची जागा ही तुम्हाला मिळेल.
बरोबर.
सर आज मी तुम्हाला या कार्यक्रमाद्वारे सांगू इच्छितो की ती आम्हाला जागा मिळालेली आहे, त्याबद्दल सर तुमचा आभारी आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही जे मार्गदर्शन केलेलं आहे त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि आता
प्रशांत, खूपच आभार. तू खूप छान अनुभव खरं तर इथे शेअर केला. सर, थोडंसं या अनुभवाविषयी तुम्ही सांगाल?
Thank you. हा दुधोंडी पलूस सांगली जिल्ह्यातला आहे.
हं, हं, हं.
तर त्यांच्या घरी वास्तू व्हिजिटला गेल्यानंतर ना त्यांच्या उत्तर दिशेमध्ये दोष होता. उत्तर दिशेची जागा कॉर्नरला कट होता आणि मग त्यांची वास्तू व्हिजिटमध्ये त्यांना सगळे बदल चेंजेस सांगितले, काय काय करायचं, कशा पद्धतीने करायचं, आणि त्यांना जे जे काही सांगितलं ते सगळं केलं.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि जवळपास 10 वर्ष ती उत्तरेची जागा त्यांना मिळावी अशी त्यांची इच्छा होती, पण इच्छा काही पूर्ण होत नव्हती.
हं, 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 हं.
आणि उत्तर दिशेची जी मोकळी जागा होती तो तिथला प्लॉटधारक विकू शकत नव्हता आणि विकत नव्हता किंवा यांना मिळत नव्हते.
त्यांना जे जे काही मी त्या प्लॉटवरती करायला सांगितलं, त्यांच्या घरातल्या सगळ्या गोष्टी, इच्छाशक्ती जी त्यांची प्रबळ आहे त्याला वास्तूच्या चेंजेस आणि वास्तूच्या आशीर्वादाचं रूप मिळालं, उत्तरेची जागा मिळाली आणि त्यांची इमारत मोठी झाली. असे हजारो उदाहरणं या बाबतीमध्ये आहेत. आणि जिथे आपण वास्तूवरती प्रेम करतो, आपल्या जागेवरती प्रेम करतो आणि वास्तूला लहान बाळाप्रमाणे सांभाळतो, ती वास्तू तुम्हाला आयुष्यभर सांभाळते. हे एक सूत्र मित्रांनो लक्षात ठेवा. कारण एक 1 BHKचा फ्लॅट आपल्या नावावर जरी असला तरी तो तुमच्या अपत्याप्रमाणे, तुमच्या बाळाप्रमाणे. कारण पोटचं बाळ जसं असतं त्या पद्धतीने तुमचं घर असतं आणि त्या घराला तुम्ही खूप चांगलं म्हणलं पाहिजे, घराच्या बाबतीमध्ये खूप चांगले विचार केले पाहिजेत, म्हणजे घर तुम्हाला आयुष्यभर कधीही त्रास देत नाही.
बरोबर. सर, काही वेळेला बांधकाम ज्यावेळेला आपण म्हणजे बांधकाम ज्यावेळेला सुरू होतं त्यावेळेला अनेक अडथळे येतात किंवा मग काही वेळेला आपल्याला पाहायला मिळतं की काही बांधकामं अर्धवटच राहून जातात, बंगल्याचं असू दे किंवा मग काही इमारतींचं असू दे, हे कशामुळे होतं सर?
बरोबर, हो, करेक्ट. असे अनेक आहेत. बरोबर, असे भरपूर बांधकाम आपण बघतो की बांधकामं ती बंदच पडलेली आहे, सुरू झालंय, बंगला बांधायला चालू केला, खूप त्रास सुरू झालाय, बजेट ओव्हर झालेलं आहे, बांधकाम तसंच पडलेलं आहे. याचं कारण नियम नाही पाळले की मग आपल्याला पोलीस देखील सिग्नलवरती अडवतो, तुम्ही पकडलेच जाता.
बरोबर.
नियम पाळा प्रत्येक गोष्टींचे. सूत्र काय आहे तर तुमचं जे घर आहे ते घराचा प्लॉट आयताकृती किंवा चौकोनी असावा. तुम्ही पृथ्वीवरतीच घर बांधताय आणि त्यामुळे तुमचं जे घर आहे त्याला आकार हा चौकोनी आयताकृती प्लॉट असावा. हा जो प्लॉट आहे हा चौकोनी आयताकृती असल्यामुळे काय होतं, 90 डिग्रीमध्ये सगळ्या कॉर्नर्स येतात. प्लॉटला कुठे वाढ झाली असेल, प्लॉट कुठे कॉर्नर कट असेल, प्लॉटमध्ये कुठे खड्डा असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्यावरती इफेक्ट करतात. त्याचबरोबर तुमचा जो प्लॉट आहे त्या प्लॉटचा विकत घेताना उत्तर आणि पूर्वेला रोड पाहिजे. दक्षिणेला रोड असणारा प्लॉट एक दिवशी तुम्हाला त्रास देतो. दक्षिण देते आणि क्षीण करते. ही दक्षिण दिशा आहे ती तुम्हाला सुरुवातीला भरपूर चांगल्या गोष्टी देते आणि नंतर क्षीण करून टाकते. त्यामुळे दक्षिणेचा रोड असणारा प्लॉट शक्यतो घेऊ नका. घेतला तर वास्तूच्या तज्ज्ञांनी आपल्याला त्याला व्यवस्थित गोष्टी करता येऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट काय होतं की बांधकाम करताना जे अडथळे निर्माण होतात त्यामध्ये प्रथम सूत्र लक्षात ठेवा, तुमचा प्लॉट म्हणजे बांधकाम जर करायला चालू केलं तर पहिल्यांदा कंपाऊंड वॉल घालायचं, चारीही बाजूनी कंपाऊंड वॉल घालायचं आणि मग बांधकाम चालू करायचं. तुम्ही अनेक बंगले असे बघू शकता की ज्यांची बांधकामं बंद पडलेत त्याला कंपाऊंड वॉल नाही. वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून आपल्या भारतीय वास्तुशास्त्रामध्ये आउटर साईड बाउंड्री ही पिशाच्च क्षेत्र सांगितलेलं आहे.
अच्छा.
देवभाग, मनुष्यभाग आणि ब्रह्मभाग या चारीही भागांमध्ये पिशाच्च भाग पहिल्यांदा बाउंड्री कंप्लीट करायची. तुमच्या कोणत्याही बांधकामाला तुम्ही जर कंपाऊंड न करता बांधकाम चालू केलं तर त्याच्यामध्ये अडथळे येत जाणार. ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे. बांधकाम करताना जे अडथळे निर्माण होतात त्यामध्ये आपणच कारणीभूत असतो. तुला एक छोटंसं उदाहरण सांगतो.
की मला क्लायंटचा फोन आला होता की सर असं असं आहे आणि आमचं बांधकाम सुरू केलेलं आहे, बांधकामामध्ये बरेचसे अडथळे येत आहेत आणि आम्ही एकाला दाखवलेलं होतं, एकाने आम्हाला तिथले गावातले कोण गुरुजी असतील त्यांनी सांगितलं की तुमच्या वास्तूमध्ये पत्रिकेचा योग, पत्रिकेमध्ये वास्तुयोग नाही आहे, त्यामुळे हे बांधकामात अडथळे येत आहेत आणि बांधकाम काही आता पूर्ण होईल असं वाटत नाही. आम्ही तुमचा कोल्हापूरच्या टोमॅटो FMवरती तुमचा कार्यक्रम ऐकतो, TVचे कार्यक्रम बघतो, आम्हाला इच्छा झाली तुमच्याकडनं कन्सल्ट करायची. मी वास्तू व्हिजिटला गेलो, कारण मला माहीत आहे अशक्य ही शक्य करतील स्वामी या शब्दावरती माझा खूप विश्वास आहे. त्यांनी गॅरंटी देऊन सांगितलं होतं की बांधकाम पूर्ण होणार नाही आहे, तुमच्या पत्रिकेत वास्तुयोग नाही आहे. मी गेल्यानंतर असं लक्षात आलं की त्या वास्तूच्या नियमानुसार बांधकाम केलेलं नाही आहे आणि घराची नैऋत्य दिशा आहे, त्या नैऋत्य दिशेला त्यांनी बोरिंग घेतली होती.
हो.
नैऋत्य दिशा पृथ्वी तत्वाची म्हणजे दगडाची जागा आहे. तुम्ही जर तिथं 300 फूट बोर मारली, पाणी आलेलं आहे, एवढा मोठा खड्डा आहे, तर बांधकाम पूर्ण व्हायला अडथळे यायला लागले.
बरोबर.
त्यांना म्हणलं हे सगळं बाजूला ठेवा, पहिल्यांदा ती बोर बंद करा. बोर बंद करताना त्यांना जे जे काही प्रोसेस सांगितल्या सगळ्या केल्यानंतरनं साधारणतः 2.5 ते 3 महिन्यामध्ये त्यांच्या बांधकामाने जी ग्रीप घेतली, आता परवाच्या 2 महिन्यापूर्वी वास्तुशांत करून ते कुटुंब तिथं राहायला गेलं.
खूपच छान.
इतक्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
बरोबर.
आता पत्रिकेमध्ये वास्तुयोग नाही ही गोष्ट देखील तथ्य आहे. त्यामुळेच काय झालं की नैऋत्य दिशेला बोर घेण्याची त्यांना ही मनस्थिती आली, त्यामुळे ह्या चुका होत जातात.
बरोबर.
त्यामुळे काय करायचं की मूळ दोष करेक्शन करा, जास्त आयुष्यामध्ये तुम्हाला चान्सेस घेऊ नका, आयुष्य वेळ आणि आपला पैसा खर्च करू नका.
बरोबर.
ज्याप्रमाणे मी मागच्या वेळेला सांगितलं की तुमच्या गाडीच्या चाकाचं पंक्चर काढल्यानंतरच तुमची गाडी पुढे जाणार आहे. आयुष्य ज्या कारमधनं म्हणजे तुमच्या घररूपी जी कार आहे, तुमच्या आयुष्याचा जो प्रवास आहे या काररूपी घरातनं तुम्ही करताय, त्याचं कुठलंही चाक पंक्चर ठेवू नका. तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाने योग्य सल्ला घेऊन ते क्लिअर करा, म्हणजे तुम्हाला सतत प्रगती होत जाईल.
बरोबर.
इतकं महत्त्वाचं ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
बरोबर. सर, काही वेळेला ज्यावेळेला बांधकामं सुरू होतात त्यावेळेला घरात काही जणांचा मृत्यू होतो असंही काही काही वेळेला आढळून येतं.
हो, भरपूर भरावेला, करेक्ट,
तर हे नेमकं वास्तुदोषामुळे होतं की मग अजून काही त्रास?
100% नाही. ॲक्च्युली हे या गोष्टींमुळेच होतं. असं अनेक वेळेला होतं की नवीन घरात राहायला गेलोय, आई गेली, आजी गेली आहे, भाऊ गेला, ह्या अनेक गोष्टी होत जातात. याचं कारण काय होतं की चुकीच्या बांधकामामुळे. त्या बांधकामात कुठे भूत प्रेत बाधा करणी पिशाच्या अशा काहीही गोष्टी नसतात. मी जे आत्ता उदाहरण सांगितलं की नैऋत्येला आलेली बोरिंग, तुमच्या घरामध्ये ईशान्य, पूर्व, उत्तर, आग्नेय, ब्रह्मस्थळ, नैऋत्य इथे जर तुम्ही टॉयलेट बांधलं तर घरातला व्यक्ती जाणार किंवा त्याला आजारपण होणार.
कारण घरातली शुभ दिशा जर अशुभ झाल्या तर मित्रांनो लक्षात ठेवा, हा त्रास प्रत्येकाला होतो आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे अनुभव आहेत. त्यामुळे आज आपल्याला वास्तूच्या नियमानुसार घर बांधू शकतो तज्ज्ञाचं मार्गदर्शन घेऊन. त्यामुळे आयुष्याला हा चान्स घेऊ नका. तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाने व्यवस्थित बंगला तुम्ही डिझाईन करून घेऊ शकता, कुठेही चूक नाही.
बरं,
माझ्याकडे भूमिपूजनापासून वास्तुशांतीपर्यंत प्रत्येक कन्स्ट्रक्शनला, मग तो बिल्डर असू देत किंवा छोटासा एक 2 BHK बंगला बांधायचा असू दे, मी स्वतः जाऊन व्हिजिट करतो, वास्तू बघून पूर्ण प्लॅन काढून देतो. भूमिपूजनापासून ते वास्तुशांतीपर्यंत टोटल कन्सल्टन्सी माझ्याकडनं वास्तू तथास्तूतनं मिळते.
नक्कीच. आपल्याला वास्तुदोषावर अधिक अशा साध्या सोप्या उपाययोजना जाणून घ्यायच्यात, मात्र इथे वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्यासोबत आहेत वास्तुतज्ञ डॉक्टर मकरंद सरदेशमुख. आपल्यासाठी सांगलीहून स्वाती यांचा फोन आलाय. स्वाती, तुमचा काय प्रश्न आहे?
तुमचा कार्यक्रम खूप छान असतो आणि दररोज ऐकतो आम्ही सकाळी.
धन्यवाद.
आणि एक माझे म्हणजे दोन प्रश्न आहेत तसे.
बोला.
मग एक प्रश्न म्हणजे आमची द्राक्ष बाग आहे. मग त्या बागेच्या नैऋत्य कोपऱ्यात विहीर आणि खड्डा दोन्ही पण आहेत, पण ते पहिल्यांदा आमच्या पूर्वजांनी पाडलेले आहेत, त्यामुळं काय करता येत नाही त्याला.
बर बर बर
पण त्याचं पाणी ही पाईपलाईन करून ईशान्य कोपऱ्यात घेतले, मग त्याचं काय?
बर बर बर. तुमच्या शेतीला नैऋत्यला विहीर आणि खड्डा आहे ना?
हां, हो.
बर, ओके. तर नैऋत्य दिशेला विहीर आणि खड्डा आहे, त्यामुळे पहिल्यापासून घरामध्ये हवी तशी प्रगती नाही आहे तुमच्या, बरोबर?
फोन डिस्कनेक्ट झाला सर.
फोन डिस्कनेक्ट झालाय.
बरोबर.
घराच्या नैऋत्य दिशेला पाणी, खड्डा, विहीर जर आली तर काय होत जातं की त्यामध्ये वास्तुदोष निर्मिती होऊन घरातला पुरुष जो आहे तो त्याचा पराक्रम कमी होऊन जातो. नैऋत्य दिशा ही तत्वाची, पृथ्वी तत्वाची आहे. त्या ठिकाणी जर पाणी आलं तर स्थिरता निघून जाते.
बरोबर.
यांच्या शेतीला नैऋत्यला विहीर आणि खड्डा आहे, तर त्यांनी त्यामध्ये दक्षिण आणि पश्चिम दिशा जी आहे त्या ठिकाणची जागा कंपाऊंड वॉल घालून प्रोटेक्ट केली पाहिजे, किंवा त्यांचा जो शेती आहे त्या शेतीच्या ठिकाणी त्यांनी तो जो मागचा भाग आहे तो कंपाऊंड वॉल घालून शेतीपासून वेगळा केला पाहिजे आणि त्याच्या शेजारी जर त्यांचं घर असेल तर तिथेही त्यांनी कंपाऊंड वॉल घेतलं पाहिजे. आणि यासाठी प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट झाल्यानंतर खूप प्रचंड चांगल्या उपाययोजना करता येतात. आता शेतीची विहीर बंद करणं म्हणजे थोडासा त्रासदायक आहे.
बरोबर.
हे जर घराच्या शेजारी बोरिंग आहे किंवा विहीर असती तर आपण नक्कीच त्याला सांगितलं पहिल्यांदा बंद करून टाका, कारण त्या ठिकाणी हा दोष खूप त्रासदायक आहे.
वास्तू व्हिजिट करून आपण नक्कीच हे करूयात, परंतु सध्या विहिरीच्या आजूबाजूला जो भाग वाढलेला आहे किंवा आहे त्याला एक प्रोटेक्शन म्हणून तुम्ही छोटंसं कंपाऊंड वॉल टाका. आपण प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट करून पाहूयात या बाबतीमध्ये.
नक्कीच सर, वास्तू मार्गदर्शन, पत्रिका मार्गदर्शन आणि त्याबरोबर नाव नोंदणी याची सर आपली प्रोसेस काय आहे?
येस, माझं ऑफिस सदाशिवपेठ पुण्यामध्ये आहे. SP कॉलेजच्या ठिकाणी लोकमान्य नगर येथे ऑफिस आहे. ऑफिसचा पत्ता आहे वास्तुतथास्तु बिल्डिंग नंबर 48, लोकमान्य नगर, सदाशिव पेठ, पुणे. सध्या जे डिस्प्ले नंबर होत आहेत ते माझ्या ऑफिसचे आहेत. यावरती तुम्ही वास्तुशास्त्र, ज्योतिष, न्यूमरोलॉजीसाठी नाव नोंदणी करू शकता. वास्तू व्हिजिटला मी स्वतः येणार आहे. वास्तू व्हिजिट मुंबई, पुणे, महाराष्ट्र, परदेशात कुठेही असली वास्तू व्हिजिटला मी स्वतः येतो आणि स्वतः प्रत्यक्ष वास्तू मार्गदर्शन देत असल्यामुळे अपॉइंटमेंटला थोडासा वेळ लागू शकतो, परंतु तुम्ही नाव नोंदणी करायची माझ्या ऑफिसला फोन करून. अधिक माझ्या माहितीसाठी वेबसाईट बघू शकता vastutathastu.com. माझा ईमेल ID vastubalaji@gmail.com आणि 9822773336 हा माझा ऑफिसचा नंबर आहे. यावरती तुम्ही नाव नोंदणी करू शकता. वास्तूसाठी व्हिजिटला मी तुमच्या घरी येतो आणि पत्रिकेसाठी तुम्हाला सदाशिवपेठेच्या ऑफिसमध्ये यावं लागेल. फक्त अपॉइंटमेंटनुसार यायचं आणि तुमचं योग्य मार्गदर्शन मी नक्कीच देणार आहे.
बरोबर. आणि सरांचे जे जे काही कॉन्टॅक्ट नंबर्स आहेत ते सध्या सगळे स्क्रीनवर फ्लॅश होत आहेत, तुम्ही त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्ही तुमचे अपॉइंटमेंट्स बरोबर घेऊ शकता. सर, आपण ज्यावेळेला एखादा प्लॉट घेतो त्यावेळेला तो वास्तूनुसार योग्य असणं कितपत महत्त्वाचं आहे, म्हणजे याचं किती महत्त्व आहे?
हो, खूप प्लॉट खूप महत्त्वाचा आहे. मी पहिल्यांदा प्रत्येकाला तेच सांगतो की तुम्ही नुसतं वास्तूनुसार डिझायनिंग घराचं केलं म्हणजे घर वास्तूनुसार झालं नाही आहे. लक्षात घ्या, हा जो घराचा एक बॉक्स आहे, आपण जे घर बांधतो हे घर जे आहे ते वास्तूनुसार आपण आयताकृती चौकोनी असणं महत्त्वाचं आहे. आता हा एक छोटासा खेळण्यातला आहे, हा आयताकृती चौकोनी नाही आहे, पण तो घर तुमचा आयताकृती चौकोनी हवंय, आकर्षक असणं गरजेचं आहे.
बरोबर.
आपण काय करतो?